Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी अखिल भारतीय मराठा महासंघाचे दिनदर्शिकेचे प्रकाशन व पत्रकार विजय तोडकर यांचा सत्कार. इचलकरंजी येथील अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने गुरुवार सोळा जानेवारी रोजी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या मध्यवर्ती कार्यालयात दिनदर्शिकेचे प्रकाशन व अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक सदस्य, Vasundhara Shakti News चॅनेलचे संपादक व डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे नूतन उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पत्रकार विजय तोडकर व कोरोची अखिल भारतीय मराठा महासंघाचे उपाध्यक्ष तसेच रोटरी क्लब ऑफ हातकणंगलेच्या नूतन सचिवपदी संभाजी पाटील यांची निवड झाल्याबद्दल बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दीपक रावळ यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांची ओळख करून दिली. त्यानंतर पत्रकार विजय तोडकर यांनी आपल्या मनोगतातून अखिल भारतीय मराठा महासंघाचे कार्य समाजासाठी गौरवास्पद आहे. या माध्यमातूनच माझी समाजासमोर खरी ओळख झाली असून महासंघाच्या सामाजिक कार्यात माझे सहकार्य राहील व महासंघाच्या वतीने करण्यात आलेल्या या सत्काराबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले. तसेच संभाजी पाटील यांनीही सत्काराबद्दल मराठा महासंघाचे व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. त्यानंतर उपस्थित सर्वच पदाधिकाऱ्यांच्या समवेत अखिल भारतीय मराठा महासंघाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित पदाधिकारी व सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन कार्यक्रमास उत्साह आणला. यावेळी संतोष सावंत, दीपक रावळ, अवधूत मुडशिंकर, संतोष चव्हाण, विजय मुतालिक, भारत बोंगार्डे, उत्तम पाटील, अरुण मस्कर, रामदास टिकले, धनंजय पाटील, रामचंद्र भोसले, सागर टेंबुगडे, सुरेश कापसे, सूरज लाड, प्रशांत पोगले, उत्तम चौगुले, परसराम चांगले, ओमकार साळुंके, संजय पोळ आदी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.